शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या आयुष्यातला आनंद दिवस कोणता माहिती आहे तो म्हणजे हार्वेस्टिंगचा दिवस खर तर शेतकरी सातत्यानं शेतामध्ये एक आवड कष्ट करत असतो पण तो पीक मार्केटला जाईल का नाही खरंतर त्या पिकावरती असंख्य रोग असंख्य अडचणी वातावरणातील बदल बाजारातील बदल ती मागणी या सर्वांमुळे खरंतर शेतकरी हातबोल होत असतो परंतु हा माल ज्या वेळेस मार्केटला येतो तो दिवस म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस असतो तर तेच आता हार्वेस्टिंग बघण्यासाठी मी आता दक्षिण मध्ये असलेलं कांदलगाव मधील शिवानंद कोळी यांच्या कलिंगडाच्या प्लॉट मध्ये आलोय खर तर कलिंगडाची शेती म्हणजे अगदी कमी दिवसात जास्तीच उत्पन्न देणारी शेती पण ती या पाठीमागं खर तर असंख्य रोग आहेत खर तर असंख्य त्या ठिकाणी सेटिंगच्या अडचणी कलिंगड्या कलिंगडामधील कलिंगडाची साईज मोठी पण असेल लालपणा असेल याची जाडी असेल या असंख्य अडचणीचा सामना करत आज हे कलिंगड हार्वेस्टिंगला आले आणि दर किती मिळाला माहिती तो बल दहा रुपयाचा दर या ठिकाणी मिळलाय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एका कलिंगडाचं वजन जवळपास आम्ही सगळे बरेच कलिंगड चेक केली त्यामध्ये सहा किलो सात किलो आठ किलो आणि सगळ्यात जास्त म्हणजे नऊ किलो पर्यंत सुद्धा कलंगड आम्हाला त्या ठिकाणी सापडल्या तर आज हार्विस्ट नाही आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला चांगले पैसे देखील होणार आहेत खरं तर हे देखील सुद्धा ऐकायला चांगलं वाटत असेल पण त्याच्या पाठीमागचा इतिहास काय आहे त्या पाठीमागच्या शेतकऱ्याचं कष्ट काय आहे आणि शेतकऱ्यांनी केलेला मेहनत आणि शेतकऱ्यांनी नेमकं नवीन प्रयोग काय केलाय आणि एवढं चांगलं कसं काय केलं आणलंय स्वतः शेतकरी कोळी साहेब आपल्या सोबत आहेत त्यांचा परिवार आपल्या सोबत आहेत अनेक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे खर तर शेतकरी बंद तुम्ही देखील अजून देखील आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर आता सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ त्या पद्धतीने बघायला मिळतील खर तर कलिंग शेती जेवढी सोपी वाटते जेवढी कमी दिवसाची पण त्याला अजून कशी सोपी केली पाहिजे आणि त्यामध्ये अजून आपण काय ऍड केलं पाहिजे ते शेतकऱ्याचे अनुभव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय खर तर तुमचं कोळी परिवाराचं संपूर्ण आमच्या या न्यूज मध्ये स्वागत आहे तर कोळी साहेब एवढं मोठं कलिंगडा तुमच्या शेतामध्ये आज बघायला मिळत्या सतत त्यांना सांगण्यात येते की कोळी साहेब म्हणजे या भागात कलिंगड्याचा परिसरामध्ये अगदी कलिंगड्याचे बऱ्याच दिवसापासून तुम्हाला माहिती सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण असेल असेल दिवस काम करत दहा रुपयाचा दर मिळलाय काय वाटतंय शेतकरी आनंद वाटत वाटत खूप आनंद वाटत भारी वाटतं या भारी वाटतं कारण सात दिवसाचं यश त्या ठिकाणी आल्याला दिसतं प्रामुख्याने खर तर आमच्या शेतकऱ्यांना तुमच्याकडून अनेक प्रश्नांची उत्तरं माहित पाहिजे कलिंगड शेतकरी करतोय पण काही चुका बारीक असते त्यामुळे कलिंगड सक्सेस होत नाही खरं तर सर्वात महत्वाचं म्हणजे रोपं चांगली भेटत ती त्यासोबत फवारण्या व्यवस्थित आईवरती भेटत त्या मग शेतकऱ्याचे कष्ट करायचं तयार आहे पण कुठंतरी नियोजन रुकल्यामुळं तर त्या ठिकाणी त्याला नुकसान संगत लागतंय तर तुमचं नियोजन कलंगामधलं काय करत आजच्या वेळी आमच्या शेतकऱ्याला दाखवून द्यायचंय प्रामुख्यानं सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत जाव्या अगदी पुढच्या दहा मिनिटांमध्ये तुम्हाला कलिंगड शेतीविषयी टू ठिकाणी माहिती बघायला मिळेल सुरुवातीपासून तुम्हाला अगदी बेसर डोस पर्यंत सगळीच माहिती आम्हाला त्या ठिकाणी सांगायची सर्वात महत्वाचे म्हणजे कलिंगडाची शेती करताना त्या शेतीमध्ये आधी काय असावं किंवा काय नसून असू नये आणि त्या ठिकाणी नांगर किंवा मेहनत कशी करावी नांगरणी करावं लागतं सरंगरणी हा बर बरोबर खर तर प्रामुख्यानं ज्या वेळेस आपण बेड सोडतो त्यामध्ये अंतर अतिशय महत्व असतं कलिंगामध्ये सगळ्यात चांगलं अंतर योग्य अंतर कोणतं शेतीमध्ये सहा फुट सहा बाय दीड दोन मधलं सहा फूट आणि दोन याच्यामधलं फुटाचं अंतर अतिशय चांगला अंतर आहे ते प्रामुख्यानं शेतकरी ज्या वेळेस एखाद्या रोपाची व्हरायटी निवडत असतो किंवा तुम्ही नर्सरीमध्ये जाता अनेक बघता रोप काय काय बघितलं पाहिजे शेतकरी रो रोपामध्ये किंवा रोप काय म्हणून बघितली पाहिजे कशा पद्धतीने घेतली पाहिजे सर चांगलं नर्सरी चांगला, चांगला उकडा करोप ला पाण्यात चांगली पाहिजे पाहिजे रोपाची दिवस कमी पाहिजे म्हणजे कमी दिवसात पाहिजे उंची किती पाहिजे साधारणपणे एक तीन इंच चार इंची उंची पाहिजे ते जारव बघितला ते कसं पाहिजे जारव पांढरे पाहिजे पूर्ण पांढरा हजार रुपये बर आता तुम्ही किती रुपये आणले होते आपण साडेतीन हजार रुपये होते सर साडेतीन हजार रुपये बेसर ला काय केलंय बेडमध्ये काय काय बेस मिक्स केला दहा सव्वीस टाकलेला पंधरा पंधरा केटा लिंबोळे सिंगल सुपर सिंगल सुपर सुरुवातीला बेडमध्ये टाकलं पोटे असं त्यानंतर ज्यावेळेस रोप तुम्ही लावलं ला या शेतामध्ये रोप चिटकलं ते रोप सशक्त वाढलं पाहिजे रोपाची वाढ चांगली झाली पाहिजे त्याला खालनं चांगलं जारो वाण सुटलं पाहिजे त्यासाठी स्पेशल कोणत्या फवारणी तुम्ही केल्या काही वेगळं काय केलं आळवणी घराव्या सर काय आळवणी काय त्यामध्ये काय काय केलं त्याच्यात भूमिका हा आणि का अकरा छत्तीस एक नंबर हुमिकाय ना अकरा छत्तीस बर दुसरा त्या आळवणी पहिलीच कधी सोडली चार दिवसानंतर म्हणजे रोप लावून चार दिवसांनी सोडले रोप लावून चार दिवसांनी सोडले बरं सगळ्यात महत्वाचं असतं ह्याचं रोप त्या ठिकाणी वेल्टिंग रोपामध्ये रोपामध्ये रोग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काय असतो काय केलं वायरस साठी शेतकऱ्यांनी आणि तुम्ही काय केलं शेतकऱ्यांनी काय केलं करायला पाहिजे आम्ही वायरस वन ताक आणलेला सर काय आणलं वायरस वन ताक हा हा वायरस साठी बर ते कसं मिक्स केलं बॅरण मध्ये हा हा बर बॅरल मध्ये मिक्स करून हे केलं फवारणी मारलेलं सर व्हायरस येऊन आता मी तुमचा संपूर्ण प्लॉट बघितला कुठंच प्लॉट होती व्हायरस दिसलं नाही किंवा रोगाचं प्रमाण त्या ठिकाणी कुठं दिसलं नाही त्यासाठी तुम्ही फवारणी किती आहे म्हणजे कशी फवारणी होते शेड्यूल कसा असा फवारणी एक आठ दिवसाला एक फवारणी आठ सहा पाच आठ दिवसाला एक फवारणी चालू आहे बरोबर हा खर तर प्रामुख्यानं हे जे फळ आहे खरं हे साईज अतिशय महत्वाचे तुमचं त्या ठिकाणी बघत असणार तुम्ही पण दाखवत होता की जवळपास सहा किलो पासून सात आठ सगळ्यात मोठा आपल्या नऊ किलो सुद्धा त्या ठिकाणी दिसलं या काय साईज वाढासाठी काय केलं काय साईज वाढासाठी झिरो पॉईंट चौतीस झिरो पॉईंट चौतीस तेरा झिरो पंचेचाळीस आणि साठवीस दाबलेले सगळा त्या केलेला केलं हा तर सगळ्यात महत्वाचं व्यापारी लोक बघतात हेच बघतात लालपण आतमध्ये लालपण हा आतमध्ये लालपण असलं पाहिजे तर व्यापारी त्या ठिकाणी घेतात सर्वात महत्वाची कातडी झाड पाहिजे असं काहीतरी व्यापारीच म्हणणं असतं काय म्हणले व्यापारी आज तुम्हाला एवढा दर भेटतो दहा रुपये व्यापारी शेतात आल्यामध्ये त्यांनी काय बघितलं कसं बघितलं व्यापारी सोडलं ना सर हा हा बरं क्वालिटी एक नंबर म्हणून काय सांगितलं आपण काय क्वालिटी बघितली तर एक नंबर क्वालिटी सर कापून बघितलं कापून बोललेलं बरं सगळीकडे आठ रुपये रेट असताना आपल्याकडून दहा रुपये घेतलेला सर बरोबर बरं आठ रुपये सगळीकडे रेट आहे आपल्याकडून दहा रुपये घेतलेला आहे सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा महत्वाचं आहे कारण शेतकऱ्यांनी जरी पिकवलं तरी पण मार्केटमध्ये चाललं पाहिजे आज दहा रुपयाचा दर भेटला त्या ठिकाणी किती रुपये पर्यंत शेतकऱ्याला परवडतोय बघा आपला बावीस कुंटल आण तरी पंधरा टन माल जात बावीस कुंटत पंधरा टन माल बरं हा पंधरा टन जात साठ हजार रुपये खर्च धरला साठ हजार रुपये आपल्याला बरं म्हणजे पंधरा टन जरी माल गेला तर दहा सरासरी माल लाख रुपयाचा पन्नास हजार साठ रुपये म्हणजे नव्वद हजार रुपये झालं म्हणजे सरकारी नोकरीपेक्षा चांगली पगार पाडली दोन महिन्यात हा दोन महिन्यात सात दिवसात सात नव्वद हजार रुपये पगार पाडली पाडली काय सांगतोय ती परवडते खरं कल परवडते सर हा नियोजन चांगलं केलं परवडते शिक्षण प्रामुख्यानं याच्यावरती आल आलाच पण सगळ्यात महत्वाचं पाणी नियोजन पण एवढं महत्वाचं असतं कलिंगडे काय पाणी लय लागतं का काय का कमी पाण्यात पाणी कमी लागतं सर कसं असतं तुमचं पाणी नियोजन पाणी पहिला एक पंधरा दिवस काय पाणी एक तास अर्धा तास अर्धा तास पाणीच असतं जास्त वाढत पाणी जास्त वाढवायचं बरोबर तर सगळ्यात महत्वाचं असतं व्हरायटी निवडणं कारण मार्केटमध्ये अनेक व्हरायटी त्या आम्ही पण त्या ठिकाणी अनेक ठिकाणी देखील भेट देतोय प्रमाण मोठी झाली विजय विजय व्हरायटी काय व्हरायटीचं वैशिष्ट्य काय सांगतील एक नंबर सर रोकमे बर हा रोकम्या व्हायरस नाही डम्पन आहे आजपर्यंत बरे दिवसात तुम्ही कलिंगडी शेती करताय अनेक वेगळ्या व्हरायटी त्या ठिकाणी लावले असेल काय त्यात यात काय फरक असं वाटतो शंभर टक्के एक नंबर एकशे एक टक्के एक, एक नंबर वजनाला वजनाला भरपूर वजना वजन आहे आपल्याकडं आलेला पहिला पाच चार किलो एवढं पर्यंत झालेला नऊ किलोपर्यंत कलिंगड आपल्याला पहिल्यांदा जेवढं मोठं कलिंगड झालं एवढा मोठा आहे पहिल्यांदाच झालेला हे विशेष बद्दल सांगायचं म्हणजे कातडा काकडा झाड असत रोगाला बळी पडत नाही फूल लाल आहे हातफूल लाल आणि फुल आहे घर सांग आणि लांबच्या मार्केटला एक नंबर क्वालिटी आहे बरोबर हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगितलं की शुद्ध सांगितलं बीज जेवढं सशेत असेल ते रोप जेवढं सशेत असेल तेवढं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने तुम्ही रोप निवडताना काय बघितलं पाहिजे हे सांगितलं पण या भागामध्ये असताना कोणत्या नर्सरीमध्ये रोप आणते वैभव नर्सरी मंगळवेढ्यात आण वैभव नर्सरी मंगळवेडा खर काय वैशिष्ट्य आहे वैवण असे मंगळ तुम्ही या दक्षिण सोलापूर जवळ जवळपास पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर ते मंगळचं आहे तिथून एवढ्या रोप आणण्याचं काय कारण सर क्वालिटी रोप आहे एक नंबर क्वालिटी रोप येते बर रोप एक नंबर दुसरे बी कोणचे बी आण त्यांच्याकडे एक नंबर रोप आहे बर होते असले त्यांच्याकडे एक नंबर तुमचा विश्वास आहे गावातील बरेच लोक तिकडे पूर्ण गाव वांगे राहिलेलं पूर्ण हा म्हणजे लोकांचा विश्वास सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हिडिओशी शेवटला येत असताना अतिशय उत्पन्न तुम्हाला चांगले मिळाले जवळपास पंधरा टाकण्याचा माल निघेल आणि दहा रुपयांना दरला तरी दीड लाख रुपये नव्वद हजार रुपये वरचा खर्च सोडला तरी राहतील काय आमच्या शेतकरी बांधवांना आमच्या प्रेक्षकांना या कलिंगडाबद्दल या विजय व्हरायटी बद्दल मी काय सांगतो मित्र तुम्हाला कलिंगड लावायचं असेल तर विजय भराटी नावा आणि एक वैभव नर्सरी मधले रोप घ्या खर तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो शेतकरी जरी कमी पलका असला पण शेतामध्ये राबायला काय त्या ठिकाणी कमी पडत नाही कारण बोलणं कमी असतं पण शेतामध्ये कष्ट करण्याची पद्धत प्रॅक्टिस खरं ते वेगळं असतं प्रामुख्यानं सांगायचं झालं तर अगदी थोडक्यामध्येच तर ह्या वीस गुंट्या म्हणजे अर्ध्या एकर जवळपास पंधरा टनाचं त्या ठिकाणी उत्पन्न निघून दहा रुपयाच्या दरानं त्या ठिकाणी दीड लाख रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला होतात आणि वरच पन्नास साठ हजार रुपये खर्च होतात तर नव्वद हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला साठ दिवसाचं उत्पन्न हे कलंगणाऱ्याने दिले प्रामुख्यानं रोपं अतिशय महत्वाची असतात तर रोपं कुठून आणली तर शेतकऱ्यांनी ही रोप मंगळवेच्या वैभव नर्सरी मधून आणली ती आणि व्हरायटी कुठली तर ही आरडोरची थंडीसाठी असणारी खास विजय नावाचे भराटे त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा आव्हान किंवा शेतकऱ्यांकडून सुद्धा सांगण्यात या की ही आरडोची विजय भरायटीला आव्हान आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न देखील जास्त मिळते आजपर्यंत शेतकऱ्यांनी अनेक वराट्या केल्या अनेक वर्ष या शेतामध्ये या कॅलियामध्ये काम केलं असलं तरी पण फसंतीला उतरल्याच्या ही विजय भराटे त्यामुळे प्रामुख्याने जरी सुरुवातीला जसं सांगितलं की हार्वेस्टिंग मध्ये शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो तो सुद्धा आपल्याला शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती दिसतोय पण त्या पाठीमागचं कष्ट त्या पाठीमागची मेहनत आणि घेतलेल्या फवारण्याच्या स्प्रे प्रॅक्टिसच्या संपूर्ण अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळाल्या व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा आवडला तर त्या ठिकाणी शेअर करा आणि आमच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राइब करा धन्यवाद